बघू शकता बघा इकडं बी मस्त झालेल्या गाया. मालका व्यापारी मालक आहे. बघू जरा कशा कशा किती आणले त्या, काय म्हणते त्या, जरा करूया चौकशी. लागले माव कंगवा घेऊन गोंधरायला लागले लागले. ओ जय बाळू मामा. ए नाद करते काय भांग पाडून दणका चालू बघा इकडं. दादा किती आणली ते आज?
आलेच पंधरा.
पंधरा आणली ती का? I I I I. नाद करते काय म्हणतं, यायला लागतं म्हणते दादा म्हणजे घ्यायला. दावणीचं नाव काय सांगा आपलं, कुणा दावण आहे?
धुमाळ धुमाळ.
तुम्हाला दावण आहे बघा. हे नाद करते काय तुम्हाला दावणी यायला लागतं म्हणते काय घ्यायला. हा अशा भांग पाडूनच. हे पंधरा गाया घेऊन आले भाऊ बघा. मस्त रंगला बाजार बघा. दादा नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठावीस.
असे अठ्ठावीस धुमाळ हे असं आहे बघा यांचा नंबर.
हा धुमाळ.
कोणाच्या द्यायच्या घ्यायच्या असल्या तरी दादा संग संपर्क साधू शकताय. बघूया आपण जरा पुढं बी तिकडे बी तांबडी गाय आहे जरा बघूया जरा येईल का कसे गाबणे जरा जरा सारा बाबा जरा बघू द्या काय जरा आम्हाला जरा कसे कसे
बघा फिरून राऊंड मारून.
तांबडे गाय बघा ह्याने किती आणले बघा जरा, काय सांगते ते काय नाही किंमत जरा बघूया जरा मालका संग संपर्क साधूया. किती वेताची आहे काय गाव आहे का कशी दुधाची आहे जरा विचारा. ओ कोण आहे मालक? तुम्ही नाही का? काय सांगितलं गाईचं?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगताय होय. किती गाव आहे का येईल या?
हे गाब आहे.
किती माहिती किती दिवस राहिले बाकी अजून?
आठ नऊ दिवस राहिले.
म्हणजे आठ नऊ दिवसात येणार आहे, म्हणजे यायला झालेली आहे म्हणजे थोड्या दिवसात. किती चालली पहिले येताना?
अकरा बारा.
अकरा बारा चालली का? हे मग आता अजून बुडा म्हणजे अजून वाढणार आहे, म्हणजे व्यवहाराला बसला काय तर मागे मोर होणार.
हो हो होय होय.
जरा सांगा नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस एकावन्न सत्तर.
नाव काय?
दत्ता चौगुले.
चौगुले असा आहे बघा यांचा नंबर. जरी कोणाला पाहिजे असेल तरी काही संपर्क साधू शकता.
शेतकरी व व्यापारी बंधूंना
बोल.
बापू नाही.
कळविण्यात येते की आपण बाजारामध्ये विक्रीस आणलेली जर्सी गाईची लहान पिल्ल बाजार आवारात सोडून देऊ नका.
रिक्षा आहे बघा फिरतोय. लहान पिलं सोडू नका म्हणतंय, लहान पिलं बाजारावारात सोडू नका म्हणतंय.
आढळून आल्यास
जरी गावला तर त्याला दंड आहे म्हणतोय बघा. असे गायच्या मागं बारकी पिल्ला आहे नाही ते पिल्ला अशी मोकळी सोडू नका म्हणतोय. कोणाला तर गोरगरीबाला द्या, नाहीतर घरी न्या, असं रानात सोडा, पण असं बाजारात काय सोडून जाऊ नका म्हणतंय. जरी गावला तरी त्याला दंड आहे म्हणतंय बघा. हे सांगोला बाजार कमिटीचं आव्हान आहे बघा.
आढळून आल्यास सदर व्यक्तीवर दंडात्मक कारवाई केली जाईल.
इकडे बघा मस्तच नागिनी आल्या त्या. हे लाल भडक जरा कंडानं गोंडानं बांधून रिबने बांधून आणले बघा.
तसेच जनावरांचा बाजार नियमितपणे सुरू राहील.
या लाईन एक नंबरच लाईन आहे बघा. हे कोण आहे मालक काय जरा बघूया, संपर्क साधूया मालकासंग जरा.
कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये याची सर्वांनी नोंद घ्यावी.
कोणाची कशी आहे काय किती आणले काय कोणाची दावण आहे कसं बाबा छापलून टाकतंय बघा वैरण. हे ने कान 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 खाऊ दे, उगं पैसे घ्यायचं इथं काय.
कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला यांच्या वतीनं सर्व शेतकरी व व्यापारी बंधूंना
लोका लोका लय आणले आज. ओ जय बाळू मामा, बाबा वर उभा राहून वैरण टाकते बाबा. खाऊ दे गरीब किती म्हणते जनावरांनी.
विक्रीस आणलेली जर्सी गाईची लहान पिल्लं
बघा किती लाईन लागले बघा गाड्यांना किती आहे. काय राखली नाही बाबा कोणाला सगळे इकडे घेऊन आलो या.
आढळून आल्यास
हे ने, हे ने, काय काय खाऊ दे गरीब.
दंडात्मक कारवाई केली नोंद घ्यावी.
माऊली कोणा दावण आहे?
चंद्रकांत दोरकर.
तोरकर.
हा.
किती आणल्या गाया?
सतरा.
सतरा गाया आणले त्या. गाव कुठलं?
अकलूज.
आला का राखल्या ना का अकोला का सगळ्या गाया घेऊन आला? एक नंबर गाया कुठं गावल्या असल्या गाया तुला बाबा?
लोणी.
चमकायला लागला बाजार सगळ्या तुझ्या दावणीचा, सगळे चित्राचा जिती व्यापारी येतात तुझ्या दावणीकडे लागले बघायला. काय एकच नंबर नागिन आणले त्या. म्हणजे घेणं देणं व्यवहार चालू असतो या.
हा.
सांग नंबर एकदा,
त्र्याण्णव झिरो सात दहा एक्केचाळीस ऐंशी.
नाव सांग.
विकास दोरकर.
बघा अशा गाया आहेत बघा व्यापारी गाड्या, बघा कशा गाया या. कुणाला देणं घेणं जरी असलं तरी संपर्क साधू शकताय. बघू जर आपण मोहरा जरा कसा कसा बाजार.
दंडात्मक कारवाई केली जाईल.
तेव्हा अशा जर्शांची पिल्लं जी आहे ती ना, अशा पाड्या व्यापारी काय करते ते जरा सोडून जाते ते.
तसेच जनावरांचा बाजार नियमितपणे सुरू राहील. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अशा पाड्या सोडून जाऊ नका म्हणते ते बघा. अशा जरी पाड्या कोणी सोडल्या तरी त्यांना दंड आहे म्हणून सांगते, तरी अशा पाड्या काय कोणी काय बाजारात सोडू नका. बघा हे पुकारायला चालाय.
कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला यांच्या वतीनं सर्व शेतकरी व व्यापारी बंधूंना कळविण्यात येते की आपण बाजारामध्ये विक्रीस आणलेली जर्सी गाईची लहान पिल्ल बाजार आवारात सोडून देऊ नका.
अशा पाड्या आणते ते व्यापारी काय करते ते अशा पाड्या गाया विकल्या का पाड्या सोडून जाते ते. पाड्या काय सोडून जाऊ ना म्हणून सांगते बघा ते.
तसं आढळून आल्यास सदर व्यक्तीवर दंडात्मक कारवाई केली जाईल.
बघा तुम्ही रिक्षा आहे बघा पुकारतंय.
तसेच
बघू शकताय सांगोल्याचा जर्सी गुरांचा बाजार किती रंगला, किती गाया आलेल्या बघा. भयंकर गर्दी आहे बघा.
माझ्याकडे ना होय हे केले गारी काय बंद करून चॅनल चालू केलं.
बघा पावसाचा वातावरणाचा दिवस असून सुद्धा तरी किती गाया आलेल्या बघा, जनावर किती आलेले बघा. बघू शकता आपण कसा रंगलाय बघा सांगोल्याचा बाजार. बघूया जरा आपण एक दोघा चौकशी करूया, दरबीर विचारूया कसं कसं काहीतरी. बघूया इकडे बी जरा दावण कोणाची आहे काय, जरा व्यवहाराला किती गाया आणलेल्या काय. घेतली काय? ए घेतली काय? ही काय आणले किती सांगितलं? हा ए नाही कोण नाही तुझी इकडं. तेव्हा अशी पाडी आहे जरा पंचवीस हजार रुपये गडी सांगतो बघा. पाडी मस्त आहे, भुंडी गाय आहे बघा.
आदत आहे.
आदत आहे, कसली आदत म्हणते ते आदत आहे. पंचवीस हजार रुपये सांगतो बघा या पाडीचं, मस्त आहे पाडी. जरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोर होऊ शकते. सांग दादा नंबर एकदा.
सत्तर सहासष्ट तेहतीस एक एकसष्ट झिरो सात.
असं आहे बघा या गाड्याचा नंबर. जरी कुणाला पाडी जरी पाहिजे असेल तरी संपर्क साधू शकता. मस्त आहे पाडी. बघा इकडे बी जरा दावण कोणाच्या मस्त झाले बघा. या घेऊया जरा संपर्क साधूया, त्यांची मुलाखत घेऊया, कोण आहे काय जरा बघूया जरा.
कोण जास्त बघेल तेवढं.
हो, कोण आहे मालक? किती आणले त्या?
दोन आहे त्या.
दोन आणले त्या काय? कोणत्या कोणत्या त्या दोन? हे दोन गाई आणल्या त्या. या झाल्या का काय? कशा त्या या झाल्या काय? होय. बरं, काय सांगितलं या अलीकडेच? काय सांगितलं काका? पंच्याण्णव हजार रुपये सांगते बघा या गाईचं. किती दिवस बाकी आहे? आठवडा राहिलाय काय? या गाईचं पंच्याण्णव हजार रुपये सांगते. आणि ही पलीकडलीच पंच्याहत्तर हजार रुपये सांगते बघा. गाई अशी आहे बा, पंच्याहत्तर हजार रुपये सांगते त्या गाईचं. तिचं किती दिवस राहिले हो काका? तिचं बी दहा दिवस राहिले बघा. या झालेल्या पाड्या द्या, मस्त होत्या बघा पाड्या. एक आले जवळ आठ दहा आठ दहा दिवस राहिले बाकी. जरा बघू शकता मालकासंग आपण जरा साप साधूया संपर्क एक मिनिट. सांगा जरा काका, एकदा नंबर सांगा जरा.
अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस
अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस हा एक्क्याण्णव.
झिरो पाच एक्क्याऐंशी एक्क्याण्णव.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
जरी संपर्कावर आले तरी तुम्ही देऊ शकताय असं आहे बघा त्यांचा नंबर. जरी कुणाला जरी विकले विकले जरी राहिले तरी संपर्कावर पाड्या घेऊ शकता तुम्ही.
तर मेन्शन दिली नाही.
तेव्हा इकडे बे मस्त आणले त्या नागिनी. बघू जरा मालक कोण आहे काय जरा
समोर.
करू व्यवहार जरा झालाय. रंगवल्या लाल केल्या गुलाल रंगवल्या तेव्हा व्यवहार झालाय काय घ्यायचा जरा बघू जरा मालक. झाला का व्यवहारीचा? केवढा लिखली?
एक लाख पाच लाख.
एक लाख पाच हजार रुपये लिखले बा. गाई तर बघाय राहू नाद करते का यायला लागते म्हणते सांगोल्या बाजारात जर्शी काय घ्यायला. हे नाद खोळा लागी येणारा खुश झाला तर राव. मस्त पाडी किती येत आहे काका? हो पहिला आहे का बघा. पहिल्यावर तर काय पाडी कशी आहे बघा. बघा मस्त आहे बघा पाडी. आयला घेणारा मजाच आहे बघा. गडी नटलाच असेल बघा घेणारा. हे थेट मालकाला काय घेणारा? बर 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 मस्त झाला व्यवहार, चांगला झाला. पाडी मस्त आहे बघा, व्यवहार झाला चांगला. अजून किती राहिले त्या? अजून किती राहिल्या? झाल्या का? तेव्हा इकडे उद्या पाड्या. हे व्यवहार ह्यांचा व्यवहार जा झालाय. तेव्हा ही मालक आहे व्यापारी आहे. तिकडे बी मस्त झाले बा पाड्या बिड्या चांगल्या बा. बघूया जरा शकता आपण जरा कोण आहे मालक काय जरा नवीनच गडी बी जरा दिसतोय. शेतकरी आहे का व्यापारी आहे जरा संपर्क साधूया जरा मालकासंग. माऊली गाव कुठलं?
गाव पारे, डिक्सळ पारे.
डिक्सळ बऱ्याच आहे मग काय आपल्या भागातला जा. किती आणले त्या?
दोन अंडे द्या.
दोन आणले त्या वय.
हा, शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहे व्यापारी आहे? शेतकरी आहे ना?
हा,
काय सांगितलं अलीकडेच? काय सांगितलं हिचं? काय सांगितलं?
सत्तर सत्तर हजार सांगतो.
जोडीचं बी सत्तर सत्तर हजार रुपये सांगते ते.
हा,
मग किती आहे देवा या झालेल्या कशा गेलेल्या त्या?
येईल झालं द्या.
कि किती दिवस बाकी आहे?
दहा दहा दिवस बाकी आहे.
दहा दहा दिवस बाकी आहे काय? सत्तर सत्तर हजार रुपये पाड्याचं म्हणते बघा. हे पाड्या कासा बिसाला हे मस्त आहे बघा पाड्या बघू शकता आपण. जरी कोणाला जरी पाहिजे असेल तरी तुम्ही बघू आपण जरा मालकाचा जरा नंबर घेऊया जरा. जरी कोण गिरायक घरी बी आलं तरी तुम्ही देऊ शकताय.
होय होय, देऊ.
सांगा नंबर जरा एकदा.
पंच्याण्णव अठरा पंच्याण्णव पन्नास एकोणनव्वद.
नाव काय?
राहुल जाधव.
राहुल जाधव असा आहे बघा यांचा नंबर. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क साधू शकता.
इकडे बी गाय आहे बघा मस्त, हाती मापायचं हात्यार आहे इथं. तर ते बी यायला झालं बघा गाय तर काय एकच नंबर गाड्यानं गाय आणले बाबा. कशी आणली कोणास ठावा, लय मोठी गाय आहे. काका काय सांगितलं गायचं?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये सांगताय काय? किती दिवस बाकी आहे अजून तिची यायची?
आणि चार दिवस, चार पाच दिवस आहे.
मग चार पाच दिवसात येते आज.
होय, बावीस लिटर.
पहिल्यांदा किती पिळले? बावीस लिटर निघले का? गाय हाय त्या मापाई, हाती मापाई गाय बावीस लिटर. म्हणजे व्यवहाराला बसलं काय तर मागं मोरं होऊ शकते. जरा सांगा नंबर.
होय, काय अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस अठ्ठावन्न ऐंशी.
ऐंशी असं आहे. नाव काय सांगा?
संजय कोळी कुंभारी, हां, तालुका जत.
कुंभारीच आहे होय. बर बर बर. तालुका जत. हा, जत तालुक्यातला एक काका आहे बघा. गाय मात्र एक नंबर बघा, हाती मापाचा हात्यारा बघा. जरी कोणाला पाहिजे काका नंबर सा सांगितलाय, संपर्क साधू शकताय. कासा बिसाला मस्त आहे बघा गाय. असेच नवनवीन बनवण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.